नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज आपण आलेलो आहोत जुनोनी तालुका सांगोला येथील प्रगतशील शेतकरी हणमंत बंडगर साहेब यांच्या डाळिंबाच्या प्लॉटवरती. 2024 या हंगामातली यांची हार्वेस्टिंग 1-2 दिवसात होईल. बागेला कलर वगैरे चांगल्याला आलेला आहे. त्यांचं संपूर्ण शेड्यूल हे Kanbiosysचं त्यांनी वापरलेलं आहे आणि त्यांना संपूर्ण मार्गदर्शन ओम ॲग्रो एजन्सी जुनोनीचे सर्व सर्व दत्तात्रय बुरकुल यांचं भेटलेलं आहे. त्यांना जो काय अनुभव आला आहे, ज्यांनी Kanbiosysचं प्रोडक्ट सगळं वापरलं आहे, त्यांना जे काय अनुभव आहेत साईजमध्ये म्हणा, नेमॅटोडसाठी, तेल्यासाठी, त्यांनी प्रिव्हेंटिव्हमध्ये बऱ्यापैकी प्रोडक्ट वापरले आपलं सर्व काही. तर आपण त्यांच्याकडूनच जाणून घेऊया की त्यांना जो काय अनुभव आला ते त्यांनी त्यांच्या शब्दात सर्व शेतकरी बांधवांना सांगावं. नमस्कार सर.
नमस्कार.
तुम्ही जे काही वापरलेलं आहे सर्व आपलं Kanbiosys कंपनीचं प्रोडक्ट, ते तुम्ही आम्हाला तुमचा जो काय अनुभव आलेला आहे ते सांगा. तुम्ही जे सुडो मिलास्टिन समजा वापरलेलं आहे ते कशासाठी वापरलं ते पण सांगा आम्हाला.
मेडिसिन तेलासाठी वापरले, ढगाळ वातावरणात वापरले आपण, ते चांगलं काम करतंय.
बरं. आणि दुसरं म्हणजे किती वेळेस वापरलं तुम्ही सुडो मिलास्टिन?
महिन्यातनं 1-2 वेळा वापरले.
वापरलेलं आहे.
होय.
म्हणजे ज्यावेळेस छाटणी झाल्यापासून दर महिन्याला तुम्ही दोनदा वापरलं.
दर महिन्याला वापरले.
बरं. आणि फुगवणीसाठी काय वापरलं?
ते TB2 आणि ताबा.
बरं. हे फुगवणीला किती दिलं तुम्ही?
फुगवणीसाठी महिन्यातनं 1-2-3 वेळा, 1-2-3 वेळा असं दिले.
बरं बरं.
जसं माल मोठा होईल तसं देत गेलो आम्ही.
साईज जशी वाढेल तसं तुम्ही डोस त्याचा वाढवत गेला.
साईज वाढेल तसं आम्ही देत गेलो. हां हां.
बरं बरं बरं. तर हे वापरल्यानंतर तुम्हाला साईजमध्ये, कलरमध्ये काय फरक वाटला?
चांगला फरक पडला आपल्याला.
कलर वगैरे,
कलर ह्याला ताबा आणि हे वापरल्यामुळे चांगला फरक पडलाय.
साईज किती झाले साहेब अंदाजे आपल्या फळाची?
350 ते 600 पर्यंत आहे आपले साईज आता रोखा.
350 ते 600 पर्यंत आहे.
600 पर्यंत आहे. हां
बरं बरं. आणि जे मुळावर गाठे येतात, सूत्रकर्मीच्या ज्या गाठ्या आपण त्याला नेमॅटोड म्हणतो, तर त्याच्यासाठी तुम्ही जे काय नेमॅस्टिन वापरले ते कुठलं, म्हणजे कधी सोडत होते तुम्ही?
हां हां. होय होय. ते अमावस्येच्या दिवशी सोडत होतो.
दिवशी. बर बर.
आदल्या दिवशी किंवा दुसऱ्या दिवशी असं सोडत होतो आम्ही.
दुसऱ्या दिवशी.
वेळ मिळेल तसं त्या हिशोबाने सोडत होतो.
बर बर बर. आणि त्याच्यासोबत तुम्ही दुसरं अजून काय आपलं ट्रायकोसिल कॉम्बॅट आहे जे <clears throat> परत नेमॅस्टिन, हे दोन्ही एकत्रित सोडत होते.
हो, ते बी सोडतो आपण.
बरं बरं. तर तुम्हाला म्हणजे बाकीचा जर जो डांबरे आहे, तेलकट आहे, याचा काय त्रास तर झालेला नाही?
ते सोडतो. आपल्याला त्याचा काय प्रभाव मिळाला नाही आपल्याला काय.
बरोबर. तुम्ही फळांवर पण बघू शकता की कुठल्याही प्रकारचा स्पॉट वगैरे काही नाही आलेला. एकदम साईज पण चांगली झालेली आहे. 350 ग्राम पासून ते 600 ग्राम पर्यंत, एक ॲव्हरेज 450-500 ग्राम पर्यंत तर साईज झालेली आहे.
तर <clears throat> यांची 1-2 दिवसात हार्वेस्टिंग होईल प्लॉटची. तर संपूर्ण Kan Biosys परिवाराकडून बंडगर साहेबांना आपण शुभेच्छा देऊ. त्यांचा एकदम चांगला माल निघो, त्यांचं टनेज चांगलं निघो. एक 250 झाड आहेत त्यांची, एक झाडाला एक 25 किलोनं जरी पकडलं तरी त्यांचं कमीत कमी 5 ते 6 टनापर्यंत माल निघल आणि त्यांना भाव चांगला भेटो आणि त्यांची आर्थिक भरभराट हो, ही संपूर्ण Kan Biosys परिवाराकडून पांडुरंगाचरणी आपण प्रार्थना करूया आणि येणाऱ्या हंगामासाठी आणि पुढील वर्षाच्या सुद्धा हंगामासाठी आपण त्यांना शुभेच्छा देऊया. धन्यवाद सर.
धन्यवाद, धन्यवाद.